किंवा मोबाईलची स्क्रीन आपल्याला काय करायची, मोठ्या स्क्रीनवर शेअर करायचं ना, हसणं बंद कर. ठीक आहे, कसं करायचं सांगतो तुम्हाला आता. इथं माऊस घेणे, माऊस घेऊन पहिल्या प्रथम इथे यायचं, इथे घे, जवळ घे बरं, जवळ घे, इथे यायचं पहिल्यांदा, ह्या इथे यायचं. आता इथं आल्यानंतर काय होतं माहिती आहे का, थोडं बघा इथे यायचं, त्याला क्लिक करायचं. क्लिक करून काय करायचं, इथं कास्टमध्ये जायचं. कास्टमध्ये गेल्यानंतर आलं बघा इथं, ह्याचं ही डिव्हाइस जोडण्यासाठी जे काही, जसं आपण ब्लूटूथ असते की नाही आपली, ब्लूटूथ जोडते की नाही आपली गाणं म्हणताना, आलं बघा इथं. आता ही स्क्रीन इथं जोडली, जोडली का? आता ह्याच्यातलं ते दाखवतो बघा, दाखवलं इथं, ह्याचा डिस्प्ले आला का इथं? आला का इथं? आलाय का? हा? अशा प्रकारे इथं जोडायचं. आणि त्यानंतर मग आता पुन्हा मी जातोय याच्यावर जातो बरं का, इथल्या डिस्प्लेमध्ये जातोय, ही डिस्प्ले नाही बरं का, आता इथं जातोय. आणि मग मला जो पाठ शिकवायचा होता तो मी शिकवतोय. इयत्ता पाचवी कुठं इथं? इयत्ता पाचवी इंग्रजी तेव्हा इथं आहे. इयत्ता पाचवी इंग्रजीमध्ये पॉवर पॉईंटमध्ये गेलोय. मला जो धडा शिकवत आहे, इथं जे आलं तिथं आलं बरं का ते, समजलं का नाही? समजलं आता तुम्हाला? आता माझा कोणता चाललाय पाठ, कोणता धडा चाललाय हे मला माहिती आहे. हे बघा, इथपर्यंत जातो आपण. हां? हे झालं होतं, हेही झालं होतं, हे झालं का आपलं? हां, हे झालं होतं का? हे झालं होतं का? नाही. मग आता आपण इथं आलोय. हॅलो, हे झालं होतं का? आलं का नाही तिथं? इथं कसं काय आलं हे अक्षर आहे? मला आता दुसऱ्या कम्प्युटरमध्ये काम केलं असल्यामुळं मला काय करावं लागतं, ह्याला दुरुस्त करावं लागतं. त्यानंतर इथल्या स्क्रीनवर काय आलं का बिघडून? तेव्हा इथल्या स्क्रीनवर हे बिघडून आले. मग मी काय करणार, कंट्रोल ए करणार आणि ह्याला हळूच थोडंसं उचलणार वर. आलं का वर? त्याच्यानंतर आता बंद कर, बंद कर.